we कारण की हा ब्रिज आज अचानक बंद झाल्याची तक्रार आहे परंतु तो, तो इतका खराब झालेला होता ज्याचे दोन तीन रिपोर्ट्स संबंधित एजन्सीने घेतले आणि जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्याला इमिजिएट पहिल्यांदा आपल्याला माहीत आहे पहिल्या रिपोर्टमध्ये त्यांनी फक्त हा हेवी व्हीकल्स बंद केल्या परंतु नंतर सेकंड रिपोर्ट जो आला त्या सेकंड रिपोर्टनंतर त्याची हालत इतकी खराब होती की त्याला इमिजिएट बंद करणं गरजेचं होतं आणि ते फार काही सूचना न देता बंद करण्यात आलं त्याच्यामुळे त्या दिवशी मोठ्या प्रमाणात किऑक्स झाला अकरा ते चार पाच वाजेपर्यंत नंतर आज ट्रॅफिक सुरळीत आहे फार काही अडचण ने परंतु आजा हा काही जरी ब्रिज करायचं म्हटलं सेंट्रल गव्हर्मेंट आणि स्टेट गव्हर्मेंटच्या दोनच्या फंडिंगमधून हा ब्रिज करावा लागणार आहे आणि त्याच्यात समजा हा ब्रिज करायसाठी काही जरी म्हटलं तरी याला एक ते दीड वर्ष जाणार आहे तर त्या एक ते दीड वर्षामध्ये आपल्याला हा जो ट्राफिक आहे हा कंट्रोल कसा करता येईल त्यातला काय काय मार्ग आहे ते आज सर्व यंत्रणांना सोबत घेऊन आम्ही पाहणी केली त्याच्यात महानगरपालिकेच्या आयुक्त होत्या त्यानंतर आर डी सी साहेब होते त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या चे अधिकारी होते पोलीसचे अधिकारी होते महानगरपालिकेचे सर्व रस्ता आणि अतिक्रमणवाले लोक होते ह्या सर्वांनी पाहणी करून त्याला जे काही पर्याय आहे ते आम्ही त्याला सुचवलेले आहे एक तर पर्याय काँग्रेसनगरकडून आपला या ब्रिजवर येत होतो मधात एक छोटासा रस्ता आहे तर ते जागा तिथं नजुलची जागा आहे ती ॲक्वायर करून तो रस्ता मोठा करणे म्हणजे आपला सायन्सकोअर समोरचा नगरकडून येणारा रस्ता आहे त्या धरतीचा तो रस्ता केला तर बरंचसं ट्रॅफिक या ट्रॅफ इकडे येणारं जे होतं ते आपोआप डायव्हर्ट होईल सेकंड आपला बेलपुऱ्याला स्टेशनकडून जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याला चांगलं वाईंडिंग आणि त्याला लाईटिंग वगैरे केलं ला, तर तो, तो एक रस्ता थोडासा चांगला होईल आणि बरेचसे लोकं मग तो पर्याय निवडतील आज तो पर्याय रस्ताबरोबर नसल्यामुळं लोक तर पर्याय निवडत नाही आहे आणि तिसरा म एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यात काला आहे की आपलं जे नेहरू ग्राउंड आहे तर सामरा कॉम्प्लेक्सपासून जयस्तंबपासून तर रेल्वे आपल्या राजकमलकडे त्याला एक चांगला रस्ता करून तो रस्ता जर आपण राजकमलच्या तिथं जर काढला तर टू व्हीलर आहे ऑटो असतील किंवा पदचारी असतील त्यांच्यासाठी राजकमलला जाण्यासाठी किंवा तिकडे पुढे राजापेठला जाण्यासाठी तो एक मार्ग जर झाला तर हे जे आपल्या ग गर्दीचं ठिकाण आहे किंवा ज्याच्यामुळं आपल्याला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात पुढच्या काळामध्ये ट्रॅफिकची अडचण होईल तर ह्या सर्व अडचणी जोपर्यंत ब्रिज होत नाही तोपर्यंत ह्या सर्व अडचणी सुटतील या संदर्भात आता आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे सर्व यंत्रणेची बैठक घेऊन त्याच्यातले जे काही प्रश्न आहे ते आजच आम्ही मार्गी काढू आणि पंधरा वीस दिवसात हे सर्वे मार्ग चालू होऊन त्यांना व्यवस्थित दिशादर्श दर्शवतील हो, दिशा हो, दिशा की लोकांनी कुठून जायचं आणि आज जो लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे की याच्यामुळे ट्रॅफिक फार मोठ्या प्रमाणात त्रास होईल तर ते प्रश्न आजच्या या मिटिंगमधून आम्ही सोडू हा ब्रिज आहे आणि तेव्हापासून याच्यावर असणारी हेवी ट्रॅफिक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं अमरावती शहराचं संपूर्ण मार्केट हे राजकमल चौक जयस्तंभ चौक इतवारा बाजार आणि त्यासोबत असणारा आपला सराफा बाजार संपूर्ण मार्केट आपला अमरावती शहराचा एकाच ठिकाणी आहे म्हणून आपला हा जो ब्रिजचा तिकडला भाग जर बघितला तर हा संपूर्ण रेसिडेन्शियल एरिया आहे आणि हा रेसिडेन्शियल एरिया चालत असताना ह्या ब्रिजवरून जयस्तंभकडे राजकमलकडे जात असताना किंवा इतमारा बाजारात जात असताना रेल्वे स्टेशनला जाताना ह्या ब्रिजवरून लोक जात होते परंतु आज हा ब्रिज बंद झाल्यामुळे लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला की आता ट्रॅफिकचं काय होईल आपल्याला जाताना काय अडचण होईल म्हणून यावर मार्ग काढण्यासाठी आज आम्ही हा पाहणी दौरा केला या ठिकाणी महानगरपालिकेचे ता आयुक्त मॅडम त्यासोबत डब्ल्यू डी आणि सर्व अधिकारी पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी आणि यासोबत ह्या सगळ्या का मार्ग काढून यातून जे काही रस्ते आहे त्याला कसे आपल्याला कारण आपण बघतो रेल्वे स्टेशनकडून येताना जो रस्ता आहे ब्रिजवर अमलपुऱ्यातून उतरला रेल्वे स्टेशनवरून उतरला ज्याला राजापेठ जायचं असतं तर बेला बेला बेलपूर आहे तिथून तो रस्ता जर व्यवस्थित केला तर तो आपण एकदम डायरेक्ट राजापेठला जाऊ शकतो दुसरा रस्ता आहे की एस टी स्टँडचा रस्ता जो आहे रुक्मिणीनगर म्हणून येतो तिथं ट्रॅफिक नाही व्हावं हो, म्हणून त्याच्या पुढे जो रस्ता आहे त्या याला लागून म्हणजे लायब्ररी हमलपुरातून जाणारा तो छोटे गल्ली आहे खूप जुनी गल्ली आहे तर त्याला जर रस्ता आपण तिथं एक जमीन की एक लाखची जमीन घेऊन त्या ठिकाणी आपण जो तो रस्ता घेता तर कलेक्टर साहेबाकडे त्याची मागणी करणार आहे आणि तो रस्ता जर घेतला तर आपण जाणारं राज जयस्तंभकडे असते इतवारा बाजारकडे असते तर एस टी स्टँडची सुद्धा गर्दी कमी होईल आणि या रस्त्यावर लोक डायरेक्ट त्या ठिकाणी जातील किंवा त्या ठिकाणी असणारे जयस्तंभ राजकमल म्हणजे सगळ्या रस्त्याकडे ते जाऊ शकतो आणि तिसरा महत्त्वाचा रस्ता जो आपण म्हटलं आहे की त्या नेहर मैदाना तर त्या ठिकाणी असणारं त्या नेहरू मैदान तसंच पडलं आहे तिथून येणं जाणं लोक करतात आता ब्रिजवरून येताना लोकांना या ठिकाणी येताना कारण ता राजकमर कॉलेज कोर्ट किंवा अनेक ऑफिस आपले या साईडला असल्यामुळे या भागातले लोक येणार ना त्यांना जर आपण तिथून टू व्हीलर असेल त्या ॲटो असेल किंवा सायकल असेल तर मोठ्या गाड्या हे ब्रिजवरून जातील आणि छोटे जे आहे की राजकमरवरून ते आले की डायरेक्ट ते आपल्या त्या रस्त्याने साम्राज्या तिथून डायरेक्ट त्या जयस्तंभ जयस्तंभवरून तिकडे जाऊ शकते असे तीन पर्याय आज आपल्यासमोर दिसतात या तिन्ही पर्यायावर आपण या ठिकाणी मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार आहे कारण या ब्रिजला दीड ते दोन वर्ष लागणार आहे सेंट्रल गव्हर्मेंट रेल्वेचा विषय आहे म्हणून सेंट्रलचा विषय महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा या ठिकाणी प्रस्ताव तयार करायचा आहे म्हणून महाराष्ट्र शासनाकांनी सेंट्रल गव्हर्मेंटकडनं आपल्या दोन्हीकडनं कसं आपल्याला या ठिकाणी हा ब्रिज लवकरात लवकर कसा करतील यासाठी आमचे प्रयत्न